गेल्या वर्षभरापासून सांगली कर्नाळ रोडचं काम चालू आहे. नावाप्रमाणेच आडमुठा असणारा ठेकेदार राजेंद्र भालचंद्र आडमुठे यांनी सांगली कर्नाळ पलूस रोडचं कामाचा ठेका घेतलाय. गेल्या वर्षभरापासून संथगतीने कुठल्याही तांत्रिक बाबी लक्षात न घेता सगळेच नियम धाब्यावर बसवून अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून रस्त्याची वाट लावण्याचं काम आडमुठे या ठेकेदाराने केलंय. कारण रस्त्यात खड्डे पडले आहेत, काही भाग खाली खचला आहे, रस्त्याचा काही भाग वर आला आहे, रस्त्याची लेवल चुकली आहे, मुरुम टाकण्याऐवजी मातीच टाकली आहे. त्यामुळे लहान कार चालवताना ड्रायव्हरला मौत के कुवा में गाडी चालवते की काय असं वाटतंय. आणि रस्त्याचा काही भाग वर आल्यामुळे गाडीच्या खालच्या भागाला म्हणजे चेंबरला घासत आहे. त्यामुळे कार गाड्यांचं चेंबर फाटून र ऑइल रस्त्यावरच गळतंय. इस्लामपूरच्या रोडचं काम चालू असल्यामुळे नॅशनल हायवेला जाण्यासाठी इस्लामपूर मार्गाने वेळ लागतो, म्हणून कर्नाळ पलूस मार्गे सत्तर टक्के वाहने या रस्त्याने जात असतात. सांगलीपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर भोसले गार्डन, मगदूम कार्यालय, मंगल कार्यालय समोर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्या कठड्यावरून का कड्यावरून जाताना रस्त्यात मोठे झालेले खड्डे रस्ते खचल्यामुळे रस्त्यातच खड्डे आणि उंचवटे तयार झाले. याच उंचवट्यावरून कार आणि गाड्या जात असताना खालून चेंबरला घासल्यामुळे गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर गाडीतील ऑइल गळते आहे. चेंबर फुटून रस्त्यावर ऑइल पडून इतर वाहने घसरून पडत आहेत. या ठिकाणी प्रवक्ते संतोष पाटील यांनी जाऊन भेट दिली असता नागरिकांच्या तक्रारी ऐकून प्रवक्ते पाटील यांनी म्हटलं आहे की या भागात चार ते पाच मंगल कार्यालय आहेत, त्यामुळे या ठिकाणी इतर जिल्ह्यातून राज्यातून नागरिकांची लग्नासाठी वर्दळ असते. गेल्या अनेक महिन्यांपासून सांगली कर्नाळ या रोडकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्ष नसल्यामुळे त्या ठिकाणचा ठेकेदार आडमुठे यांनी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करून भ्रष्टाचार केला आहे. आजही अर्धवट काम तसंच आहे. रस्ता अजूनही पूर्णत्वाकडे गेलेला नाही. त्यामुळे पलूस, नांद्रे, वसगडे, भिलवडी या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन अपघात होऊन कार गाड्यांचं नुकसान होत आहे. या ठिकाणी काही नागरिक मृत्युमुखी पडले आहेत. या सर्व गाड्यांचे अपघाताला ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकामाचे त्या रस्त्याचे असणारे अधिकारी यांना जबाबदार धरून कोर्टामार्फत नोटीस पाठवणार आणि त्या पी डब्ल्यू डी अधिकारी आणि ठेकेदाराला जबाबदार धरून त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर पडलेले ऑइल गोळा करून त्यांच्या तोंडाला फासण्यात येणार आहे, अशी माहिती प्रवक्ते संतोष पाटील यांनी दिली आहे.
रोड जातो या ठिकाणी जो कर्नाळ रोड आहे, राजपूत गार्डन इकडे आहे, भोसले गार्डन इकडे आहे आणि अनेक मंगल कार्यालय आहेत. या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं, अनेक दिवसापासून हा छोटा ब्रिज आहे. त्या ब्रिजवरती एक मोठा म्हणजे काम करताना इथे जे रोलर फिरवर किंवा ज्या पद्धतीने लेवल करायला लागते त्या कॉन्ट्रॅक्टर केली नाही. हे जे आता बाजूला आम्हाला माहिती कळाली की या ठिकाणी आडमोठे म्हणून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी जी लेवल करायला पाहिजे ती केली नाही. त्यामुळं सकाळपासून या ठिकाणी कमीत कमी या लोकांनी आजूबाजूला सांगितलं की चार गाड्या चार गाड्या या ठिकाणी त्या गाड्यांचं चेंबर फुटले, म्हणजे एक चेंबर फुटल्यानंतर कमीत कमी दहा हजार रुपयाचा खर्च येतो. तर अशा या कॉन्ट्रॅक्टरवर हा खर्च लादायला पाहिजे. त्या महामूर्खांना त्या लेवल ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने केली नाही. अनेक दिवसापासून हा रस्त्याचं काम चालू आहे, परंतु या अधिकाऱ्यांना किंवा अभियंत्यांना एवढी अक्कल नाही की फक्त टक्केवारी टक्केवारी खाण्यासाठी या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टरना इथं आणलं का असा आम्हाला सवाल आहे. या महापालिकेचे ऑफिस असू दे किंवा जिल्हा परिषद ऑफिस असू दे किंवा पीडब्ल्यूडी अधिकारी असू दे, या ठिकाणी या आजची ही चौथी पाचवी गाडी आहे. या गाडीला चेंबर धडकतात आणि त्या गाडीचं नुकसान होतं. अनेक कारणासाठी लोक चाललेले असतात, परंतु अचानक गाडी बंद पडली किंवा एखादी ॲम्ब्युलन्स असेल, छोटी मारुती व्हॅन असेल, त्या मारुती व्हॅनमध्ये ॲम्ब्युलन्स असतात, त्या ॲम्ब्युलन्स सुद्धा इथे थटल्या होत्या. त्या पद्धतीने जे ट्रॅक्टर असेल किंवा अनेक वाहन असेल या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात. त्या अधिकाऱ्यांना माझं विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा, नाहीतर या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना इकडे बोलवून आम्ही हे जे काळं पडलं ते काळं ऑइल त्यांच्या तोंडाला फासो असे या ठिकाणी मी इशारा देतो.
डायरेक्ट मला गाडी दुसरी गाड्यांची नाही, बरोबर आहे. गाड्या कळते तर नाही माणसाला काय.